नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. जाता एच फॉर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जाता एल आर ए मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.